सर, ही जी रूम आहे ती इथले मॅनेजमेंट जे सांभाळतात, अमर साखरे आणि अमर गायकवाड सर आहेत, इथली मॅनेजमेंट सांभाळतात. ज्यावेळेस आई आणि बाबा बाहेर जातात त्यावेळेस दोघं जण इथले सांभाळतात. आणि सर, विशेष गोष्ट म्हणजे सेवा सदन म्हणजे फक्त अभ्यासच घेतला नाही जात, तर अदर ॲक्टिव्हिटीला पण हे म्हणजे केल्या जातात. जसं की आपण इथं क्रिकेटची बॅट दिसत आहे, क्रिकेटची पूर्ण किट आपल्याकडे आहे, 2-3 किट आहेत. आणि आता समर वॅकेशन लागलेले आहेत, तर मुलं सकाळी 6 वाजता आणि सायंकाळी 4 वाजता इथं समोरच्या ग्राउंडवर क्रिकेट खेळतात. आणि विशेष म्हणजे ही आवड कदम सरांनाच आहे क्रिकेटची, त्यामुळे मुलांना पण एक गायडन्स होतं क्रिकेटचा आणि त्यांना घेऊन जातात सर खेळण्यासाठी.
वा वा, खूप छान.
आणि सर इथली
कसं वाटलं तुला इथलं वातावरण?
एवढं मस्त आहे ना की पाहायचं काम नाही.
हां, व्यवस्था कशी आहे?
छान. अशी व्यवस्था कुठंच बघितली नाही आहे मी, एवढी छान व्यवस्था आहे इथं.
चला तर अजून थोडी माहिती घेऊ.
चला समोरचा बघू.
इथली सकाळी आणि संध्याकाळी इथली आरती होते गणरायांची आणि शिवरायांची.
एक मिनिट.
आणि ज्यावेळेस ज्ञानेश्वरी पारायण होतं त्यानंतर आरती होते, म्हणजे सकाळी 7 वाजता आणि रात्री 7 वाजता आरती. सर, आपण इकडे पाहूया, इकडे मुलं चेस खेळत आहेत, कोणी क्यूब खेळत आहे, तुम्ही पाहू शकता. सर, इथले मुलं क्यूब खेळत आहेत. आणि विशेष गोष्ट सांगायची म्हणजे हे क्यूब ते शिकले आहेत या समर वॅकेशनमध्ये. आणि सर, इकडे चेस पण सुरू आहे मुलांचा आणि खूप छान पद्धतीने ते चेस पण खेळतात सर.
अरे वा वा, खूप छान. हां,
आणि सर, संपूर्ण सुविधा दिल्या जातात इथे. फॅनची व्यवस्था आहे, कूलरची व्यवस्था आहे, सगळीकडे तुम्हाला लाईट दिसत असतील आणि एकही सेकंड इथली लाईट जात नाही. काय म्हणजे.
अरे वा वा,
आणि ही जी रूम आहे सर ती स्टडी रूम आहे. इथे 5वी ते 9वीचे मुलं अभ्यासाला बसतात. आता थोडं समर वॅकेशन सुरू आहे तर मग थोडंसं फ्री त्यांना म्हणजे
खूप छान. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक सेकंदही लाईट जात नाही आणि गेली तरी इन्व्हर्टरची व्यवस्था आहे.
आहे.
अरे वा.